महाशिवरात्रीनिमित्त कपालेश्वर पालखी सोहळ्यात एकशे एकतीस वर्षाची परंपरा लाभलेल्या वैद्य कुटुंबियांकडील पंचमुखी महादेवाच्या दर्शनाचा लाभ भाविकांना मिळणार आहे. प्रथेनुसार पंचमुखी महादेव मुखवटा कपालेश्वर मंदिरात नेण्यात येतो. दुपारी चारच्या सुमारास कपालेश्वर मंदिरातून या भव्य पालखी सोहळ्याला प्रारंभ होईल, तर सायंकाळी सात वाजता रामतीर्थावर महापूजा बांधली जाणार आहे. परंपरेनुसार पंचमुखी महादेवाच्या चांदीच्या मुखवट्याची पालखी काढली जाते. सुरुवातीला सकाळी सुहास वैद्य आणि हर्ष वैद्य पंचमुखी महादेवाची विधिवत करून दुपारी दोनच्या सुमारास पंचमुखी महादेवांना कपालेश्वर मंदिरात आणले जाते. त्यानंतर पालखी फुलांनी सजवून सवाद्य पालखी सोहळ्याला सुरुवात होईल. या पालखी मार्गात ठिकठिकाणी रांगोळ्या काढून पालखीचं स्वागत करण्यात येणार आहे. शेवटच्या टप्प्यात फुलांची हंडी बांधली जाणार आहे. पालखी कपालेश्वर मंदिरातून निघून मालवीय चौक, शनी चौक, राम मंदिर पूर्व दरवाजा येथे आल्यानंतर काळाराम मंदिरातर्फे पंचमुखी महादेवाची पूजा करण्यात येईल. त्यानंतर पालखी सरदार चौक, मुठे गल्ली आणि पुन्हा शनी चौकातून सायंकाळी सातपर्यंत रामतीर्थावर येईल. रामतीर्थावर ऊसाचा रस, दूध, दही, मध याचा अभिषेक करण्यात येते. सुमारे चार तासांची ही भव्य महापूजा, महाआरती झाल्यानंतर पंचमुखी मुखवटा पुन्हा एकदा मंदिरात आणला जाईल. कपालेश्वर मंदिरात रात्री बारा वाजता पुन्हा एकदा महापूजा केली जाणार आहे. सकाळी उत्तर पूजा केल्यानंतर सदरचा पंचमुखी मुखवटा वैद्य कुटुंबियांकडे घरी नेण्यात येईल. पुन्हा विधिवत पूजा करून देव्हाऱ्यात पंचमुखी महादेवाची स्थापना केली जाते. पंचमुखी महादेव मुखवटा वर्षभरातील सर्व सोमवती अमावस्या, श्रावणी अमावस्या आणि महाशिवरात्री या दिवशी कपालेश्वरच्या मंदिरात आणला जातो. पालखी परंपरेत खंड पडू नये यासाठी दादाजी उमाशंकर वैद्य यांनी सहा नोव्हेंबर अठराशे त्र्याण्णवला धनत्रयोदशीला कपालेश्वर पालखी प्रोसेशन ट्रस्टची स्थापना केली. तेव्हापासून आजतागायत वैद्य कुटुंबियांकडेच पंचमुखी सेवेचा वारसा लाभलाय. Bureau report, Saprem Marathi.